हे बघा, हे बघ, कश्यप ऋषीच्या स्त्रिया 14, त्यातील 10वी पद्मावती, तिचे पासून 18 जातीची उत्पत्ती विस्तार. ह्या पुस्तकातला लिहून घेतलंय. पुस्तक कोण आपणाक देवचो ना, एकाकडून गावला त्याच्यातून. हे बघ, भुकुटीपासून माळी, लल्लाटीपासून जन्मला भाट, जटेत जन्मला जाट, कर्णापासून कुंभार, नेत्रापासून तेली, नासिकापासून काय आहे ह्या जारास, दंतापासून साळी, ओठापासून तांबोळी, कंठापासून कंजारी, 10 परवडीपासून परीठ, बेंबीपासून न्हावी, तर्जनीपासून कोष्टी, मांडीपासून कासार, चर्मकटापासून म्हणजे कमरेतून लोहार, पाठीपासून पांचाळ आणि 16 नंबर प्लेन सोनार दाखवलेला, 17 सुतार दाखवलेला, 18 तांबट दाखवलेला. तसंच हे बघ, त्यांचे कार्य परत 14 बायकांचे कार्य ही बघ. कश्यपाच्या 14 स्त्रियांची नावे. प्रथम अदिती, तिचे पुत्र 33 कोटी देव. दुसरी दिदी, तिचे पुत्र दैत्य. तिसरी कंतुकी, तिचे 9 नाग. चौथी तैनता, तिचे पुत्र गरुड अरुण. पाचवी प्रभावती, तिचे पुत्र नक्षत्रमाळ. सहावी सोमावती, तिचे पुत्र चंद्रमा. सातवी सुलताना देवी, तिचे पुत्र सूर्यनारायण. आठवी रुमावती, तिचे पोटी अष्टचल पर्वत. नववी मेघावती, तिचे पुत्र नवमेघ माला. दहावी कोटी पद्मावती, तिचे पुत्र 88 सहस्र ऋषी. हा. 11वी कनकरेषा, तिचे पुत्र सर्व पक्षी. 12वी रूपवती, तिचे पुत्र 18 भार वनस्पती. 13वी सुमंती, तिचे पुत्र स्वेदजाती चारखानी आणि 84 लक्ष जीवयानी. 14वी पद्मावती, तिचे पोटी वात पित्त कफ सर्व अष्टोत्तरचर रोग याप्रमाणे.